तू कोणत्या शाळेत? बस, तुझे नाव सांग.
New English school.
हां, नाव काय?
Shravani Premchand Chhote. Rajvi Ekmode.
नमस्कार. महात्मा ज्योतिबा फुले मंडळातर्फे आणि वसंत खैरनार काका आणि Rajendra Shirwadkar सर यांच्या माध्यमातून एक नेत्र आरोग्य तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तर खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे आपल्यासमवेत आहे. तर सर्व समाज बांधवांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
माननीय वसंतरावजी खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा फुले विकास मंडळ यांची नवीन कार्यकारिणी स्थापन झाली आहे. या कार्यकारिणीने नवनवीन उपक्रम आत्तापर्यंत घेतले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण असो किंवा समाजातील नवीन या मंडळाचे नवीन सभासद नोंदणी असो, आतापर्यंत साधारणतः 2000 सभासद झाले आहेत. आणि या 23 ऑगस्टला आपल्या मंडळातर्फे मोठ्या मोठ्या भव्य भव्य स्वरूपामध्ये गुणगौरव कार्यक्रम आम्ही शंकराच्या हॉलला आयोजित केला आहे. आज रोजी आम्ही मोफत नेत्र तपासणी शिबिर घेतले होते. आपल्या मानवी शरीरामध्ये आपण बघतो की डोळा हा एक असा अवयव आहे की त्याद्वारे आपल्याला सृष्टीची जाणीव होते आणि आपण प्रत्येकाने डोळ्याची निगा घेतली पाहिजे. परंतु सामाजिक बांधिलकी या नात्याने इतरांनाही डोळ्याची काळजी कशी घ्यावी याची आपण त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. त्या हेतूने आज मणिशंकर हॉस्पिटल, I hospital Nashik तसेच महात्मा फुले विकास मंडळ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आज मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ माननीय भरतजी केळकर साहेब तसेच श्री मणिशंकर आय हॉस्पिटलच्या संचालिका व नेत्ररोगतज्ञ माननीय श्रीमती प्राचीताई पवार या उपस्थित होत्या. त्यांचेही मी मंडळातर्फे <clears throat> आभार मानतो. या शिबिरास सर्व जाती धर्मातील तसेच लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व नागरिकांनी सहभाग नोंदवला. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे मुस्लिम समाजाची विशेष उपस्थिती होती. एकूण 88 नागरिकांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी 20 लोकांना मोतीबिंदूचे निदान झालेले आहे. 20 लोकांना मणिशंकर आय हॉस्पिटलतर्फे मोफत नर्सिंग, नंतर तिथं राहण्याखाण्याचा खर्च, औषधे, नंतर काळा चष्मा दिला जाणार आहे. या एका एवढ्या 1-2 दिवसात त्यांच्यावरती सर्व शस्त्रक्रिया पूर्ण होईल.
महात्मा फुले विकास मंडळाचे जे इतर पदाधिकारी आहेत तसेच संचालक मंडळ आहे, त्यांनी मला या शिबिरासाठी मदत केली आणि शिबिर हे यशस्वीरित्या पार पाडले, त्याच्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. तसेच ज्या नागरिकांनी या शिबिरामध्ये भाग घेतला त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद.